जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस. मित्रांनो, या ठिकाणी आपण सराव प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ॲप्लिकेशनवरती आपल्याला टोटल तीस पी डी एफ या ठिकाणी सराव टेस्ट करण्यासाठी मिळणार आहे. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? एक मे एकोणीसशे साठ, एक मे एकोणीसशे सत्तेचाळीस, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, एक मे एकोणीसशे बासष्ट. या ठिकाणी योग्य उत्तर होईल एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली होती. तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो. दुसरा प्रश्न, कोणती पर्वतरांग नर्मदा व तापी या दोन नद्यांच्या दरम्यान आहे? हरिश्चंद्र बालाघाट, सातपुडा पर्वतरांग, सातमाळा अजिंठा आणि अजिंठा पर्वत. या ठिकाणी नर्मदा व तापी या दोन नद्यांमुळे सातपुडा हा पर्वत वेगळा करण्यात आलेला आहे. प्रश्न तिसरा, खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणते शिखर उंचीनुसार दुसऱ्या क्रमांकावर आहे? कळसुबाई, चिखलदरा, तोरणा, साल्हेर. या ठिकाणी योग्य उत्तर होईल साल्हेर. साल्हेर हे महाराष्ट्रातील उंचीनुसार दुसऱ्या क्रमांकावर आहे. या ठिकाणी कसा मी हसतो ही शॉर्ट ट्रिक या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या. क म्हणजे कळसुबाई, सा म्हणजे साल्हेर, या ठिकाणी मी म्हणजे महाबळेश्वर, ह म्हणजे हरिश्चंद्र आणि तो म्हणजे तोरणा. या ठिकाणी च च तुम्ही या ठिकाणी सांगायचं आहे. पुढचा प्रश्न पाहूया, अजिंठा वेरूळ लेण्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, पुणे. या ठिकाणी योग्य उत्तर होईल छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी अजिंठा वेरूळ लेण्या आहेत. प्रश्न पाचवा, प्रवरा ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? पर्याय क्रमांक एक नर्मदा, दोन भीमा, गोदावरी, कृष्णा. प्रवरा ही नदी गोदावरी या नदीची उपनदी आहे. या ठिकाणी उत्तर होईल गोदावरी. पर्याय क्रमांक तीन. कृष्णा नदीचा उगम कोठे होतो? महाबळेश्वर, त्र्यंबकेश्वर, गाविलगड की भीमाशंकर? या ठिकाणी कृष्णा नदी ही महाबळेश्वर या ठिकाणी उगम पावते आणि गोदावरी नदी ही त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नदी उगम पावते आणि भीमा नदी ही भीमाशंकर या ठिकाणी उगम पावते. पुढचा प्रश्न पाहूया, महाराष्ट्रातील टिंबटिंब येथे सर्वात जास्त पाऊस पडतो. चिखलदरा, तोरणमाळ, आंबोली, गडचिरोली. योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन आंबोली या ठिकाणी महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडतो. पेंच राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? चंद्रपूर, नागपूर, सातारा, बोरिवली. या ठिकाणी पेंच हे राष्ट्रीय उद्यान नागपूर या जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रामध्ये टोटल सहा राष्ट्रीय उद्यान आहेत. ताडोबा हे चंद्रपूर या ठिकाणी आहे, पेंच हे नागपूर या ठिकाणी आहे, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे बोरिवली या ठिकाणी आहे आणि चांदोली सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर यांच्या बाउंड्रीवरती आहे. पुढचा प्रश्न पाहू, महाराष्ट्रात सर्वात जास्त वनक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली, रत्नागिरी, लातूर, ठाणे. या ठिकाणी योग्य उत्तर होईल महाराष्ट्रात सर्वात जास्त वनक्षेत्र हे गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न दहावा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्याची घनता किती आहे? तीनशे पासष्ट, दोनशे ब्याऐंशी, तीनशे ब्याऐंशी, एकशे चार या ठिकाणी योग्य उत्तर होईल. महाराष्ट्राची घनता आहे तीनशे पासष्ट. या ठिकाणी भारताची दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार तीनशे ब्याऐंशी इतकी घनता होती. संपूर्ण प्रश्नपत्रिका आपल्या Smart Education Marathi या ॲप्लिकेशनवरती फ्रीमध्ये दिलेले आहे. तुम्ही Play Store search करून Smart Education Marathi हे ॲप्लिकेशन सर्च करून या ठिकाणी डाउनलोड करून संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहू शकता. नवीन T C S पॅटर्ननुसार या ठिकाणी सराव तसेच दोन हजार अठरा P Y Q total तीस पी डी एफ या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला फक्त नव्याण्णव रुपयामध्ये या सर्व पी डी एफ, नोट्स, सर्व मटेरियल तुम्हाला Play Store Smart Education Marathi channel download करायचा आहे आणि या ठिकाणी दिलेला कोर्स या ठिकाणी बाय करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्व पी डी एफ या ठिकाणी भेटणार आहेत, या तुम्ही डाउनलोड करून सुद्धा पाहू शकता. तर असं या पी डी एफ आहेत. या ठिकाणी शिपाई व हमाल या पदासाठी टोटल तीस प्रश्न असणार आहेत. या ठिकाणी तीस गुण असणार आहेत. एक प्रश्न एक मार्काला, वेळ असणार आहे या ठिकाणी तीस मिनिटे म्हणजे अर्धा तास. या ठिकाणी इतिहासाचे तीन प्रश्न, भूगोलचे चार प्रश्न, नागरिकशास्त्र तीन प्रश्न, विज्ञान तीन प्रश्न, क्रीडा तीन प्रश्न, साहित्य तीन प्रश्न, मराठी व्याकरण तीन किंवा चार प्रश्न आणि इंग्रजी व्याकरण तीन किंवा चार, चालू घडामोडी तीन प्रश्न असे टोटल तीस प्रश्न या ठिकाणी तीस मार्कांसाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Play Store वरून Smart Education Marathi हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.